या लोकसभेच्या निवडणुकीत अनेकांनी वैयक्तिक टीका केली मी त्यावेळी सांगितलं होत तेव्हा मी गप्प होतो मी आजही वैयक्तिक टीका करत नाही मी वैयक्तिक टीका करत नाही कारण अकारण खोटे आरोप करून काही चालत नाही मात्र जुन्नर तालुक्याच्या आमदारांना जरूर एक प्रश्न विचारू इच्छितो की या तालुक्यात जेव्हा जीएमआरटी जे टी आली तेव्हा जीएमआरटीमुळे इथे एमआयडीसी होणार नाही हे हा निर्णय घेणाऱ्यांना ठाऊक होत का ते निर्णय जर घेतला गेला तर त्यानंतर एमआयडीसी होणं अवघड आहे कोणत्याही विकासाचा प्रकल्प होणं अवघड आहे हे जर असेल तर ज्यांची तुम्ही बाजू घेतलीत ते माननीय उपमुख्यमंत्री आज तेरा वर्ष पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत किती वर्ष तेरा वर्ष पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत विकासासाठी तुम्ही ज्यांची बाजू घेतली माननीय पालकमंत्र्यांनी या तेरा वर्षात जे जीएमआरटीमुळे जे जुन्नर तालुक्याचं नुकसान होऊ शकतं या नुकसान भरपाईसाठी नेमकं काय केलं काय करणार आहेत याचा प्रश्न कधी तुम्ही विचारलात का आमदारांना दुसरा प्रश्न आहे परवा डीपीडीसीची बैठक झाली माझ्या पत्रकार बांधवांनी त्याला मोठं कव्हरेज दिलं या पत्रकार बांधवांनी जे कव्हरेज दिलं त्यातही डीपीडीसी मध्ये जी, जी खडाजंगी झाली काय खडाजंगी झाली हो काय विचारलं सांगा साधा प्रश्न विचारला होता प्रश्न एवढा साधा होता की डीपीडीसीचा जो काही हजार बाराशे कोटी रुपयांचा निधी आहे याच तालुका निहाय कस वाटप झालंय चुकलं काय असं त्यांना काय एका मतदारसंघातली माणसं स्पेशल आणि जुन्नर तालुक्याची माणसं नुसतीच नागरिक त्यांना जर एकमताचा अधिकार असेल तर आम्हाला सुद्धा एकमताचा अधिकार आहे ना मग जुन्नर तालुक्याच्या आमदारांनी जुन्नर तालुक्याच्या जनतेला हे सांगून द्यावं की मागच्या पाच वर्षात पालकमंत्र्यांच्या बारामतीसाठी डीपीडीसी मधून किती निधी गेला आणि जुन्नर तालुक्यासाठी किती निधी गेला बारामती तालुक्यासाठी किती निधी गेला आणि जुन्नर तालुक्यासाठी किती निधी गेला एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या ना मग कळेल नक्की विकासाची जी भूमिका घेतली ती का घेतली मी अजूनही का वैयक्तिक काहीच बोलत नाही अजून बोलण्याची वेळ येऊ नये अशी अपेक्षा आहे अनेक पत्रकार बांधव विचारतात मग अशी विचारलं परत येणार का परत घेणार का मी फक्त एक साधं सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांचा जर आदर्श घ्यायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी अगदी प्रति शिवाजी ज्यांना म्हटलं गेलं ते नेताजी पालकर स्वराज्याच्या कामी मोठी मोहीम बाजवत होते मोठं कामगिरी करत होते नेताजी पालकर प्रति शिवाजी म्हटले जात होते नेताजीराव पालकरांनी मोठा पराक्रम गाजवला नेताजीराव पालकर हे जेव्हा मिर्झा राजाचं आक्रमण आलं त्यावेळी नेताजीराव पालकर हे महाराजांची साथ सोडून गेले आधी आदिलशाहीत गेले नंतर मुघल शाहीद गेले नंतर औरंगजेबाने त्यांना काबूलला पाठवलं परा पुन्हा दिल्ली शहराचा संपूर्ण इन्फ्लुएन्स आहे त्यांना काबूलला पाठवलं पुन्हा नेताजी पालकर स्वराज्यात आले जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा प्रश्न पडला नेताजीराव पालकरांना छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्यात परत घेणार का महत्वाची गोष्ट ही आहे इतिहासातल्या प्रेरणा काही असतात त्या बघा नेताजीराव पालकरांना महाराजांनी शुद्धीकरण करून पुन्हा हिंदू धर्मात घेतलं पण नेताजीराव पालकर परत सरसेनापती झाले नाहीत इतिहास बरच काही सांगतो आपण काय घ्यायचं आपण काय ठरवायचं ते आपण करू पण मी सगळ्या इच्छुकांचं मनापासून आभार मानेन की त्यांनी जयंत पाटील साहेबांना हे आश्वस्त केलं कि ही जी एक्कावन हजाराच्या लीडची मोळी ही मोळी काही केल्यास सुटणार नाही कारण माझ्या पत्रकार बांधवांमध्ये स्पर्धा लागते अनेकांमध्ये कुणाची हवा कुणाची हवा आत्ता सांगून टाकू सिक्रेट खोलू जाहीर करून टाकू उमेदवाराचं नाव जाहीर करू हा ऐकायचं उमेदवाराचं नाव म्हणजे एकदा यांचं थांबल कोणाची हवा कोणाचं काय हे थांबल उमेदवार आहेत था आदरणीय शरदचंद्रजी पवार <प्रावारा> हा एक विचार आहे केवळ व्यक्ती नाही हा विचार आहे आदरणीय पवार साहेब हा एक विचार आहे हा शेतकऱ्याचा विचार आहे हा तरुणाचा विचार आहे हा सर्वसामान्याचा विचार आहे आणि ही गोष्ट डोक्यात ठेवून आपल्याला पुढे जावं लागेल नाहीतर दोन बोक्यांच्या भांडणामध्ये माकडाचा लाभ होतोय तसं होऊ देऊ नका ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे